नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi. सत्य हीच आमची ओळख.
जम्मू आणि काश्मीरमधील शोध मोहिमेनंतर सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत शहीद झालेले लष्कराचे हवालदार झंटू अली शेख यांचे पार्थिव शुक्रवारी रात्री उशिरा एनएससी बोस आंतरराष्ट्रीय विमानतळावर आणण्यात आले होते. पश्चिम बंगालचे मंत्री फिरहाद हकीम यांनी तिरंग्यात गुंडाळलेल्या शवपेटीला पुष्पांजली वाहिली आणि मृतदेह शवगृहात नेण्यात आला. शनिवारी सकाळी ते शेख यांच्या नादिया जिल्ह्यातील घरी आणण्यात आले. आतंकवाद्यांशी लढताना वीरमरण आलेल्या या सैनिकावर शासकीय इतमामात शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.
से मेरा दायित्व जो है वो है देश की, जो कि मैं बिल्कुल बॉर्डर में तैनात था, जो कि भाई अचानक डेथ हुआ, सर्वोच्च बलिदान दिया। सी ओ बोला ठीक है साहब, आप पहले घर घर देख के आओ, उसके बाद फिर आ जाओ, पहले भाप भाई को निपटा के आ जाओ, उसके बाद फिर जाऊंगा। मेरा सर्वोच्च हमेशा क्या है, मेरा देश है, सबसे पहले मेरा देश है, उसके बाद मेरा परिवार है।
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.